नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अक्षय रमाला म्हणत असतो की इतकं वाहवं जायची गरज नाही आहे रमा, ते बाळ आपलं नाही आहे. रमा म्हणत असते की म्हणजे मग त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं का? अक्षय म्हणतो मी तसं म्हणत नाही आहे, पण तू जबाबदारी एकटीने घेतली आहेस ना तर एकटीनेच पूर्ण कर, तुझं माझ्याकडे सुद्धा लक्ष नाही आहे. रमा म्हणते की असं नाही आहे हो, अभिभाऊजींची मनस्थिती ठीक नाही आहे, तोपर्यंत तरी आपण तिची काळजी घ्यायला हवी आहे ना, तिला आईची गरज आहे, तिला असं नाही टाकू शकत मी, मला माझं वचन पूर्ण करायचं आहे अक्षय. अक्षय म्हणतो ठीक आहे, तू घेतलीच आहेस जबाबदारी तर त्याला मी काय करणार, पण एक लक्षात ठेव, जर अभिनेच असा निर्णय घेतला ना की हिला आईची गरज आहे आणि हिला दुसऱ्या कोणाच्या तरी हातातून वाढवायची आणि त्याने जर हिला बाहेर पाठवलं तर मग तशी मनस्थिती तू करून घे की तेव्हा तुला कोणत्या गोष्टीला सामोरं जावं लागेल. मग तेव्हा असं म्हणू नको की मला अर्थाची सवय झाली आणि तिला माझ्यापासून दूर करू नका, कारण तिचा सक्का बाप जेव्हा निर्णय घेईल ना तेव्हा तू काहीच बोलू शकणार नाही आहेस. इकडे आता कावेरी आणि मंगल म्हणत असतात की बरं झालं बाकीचे आले आणि म्हणून आपल्याला सामान पूर्ण आणावं लागलं असतं. आणि मग त्या दोघीही आई आजींबद्दल बोलत असतात. तर मंगल म्हणते की यापुढे जर काही त्रास झाला ना माझ्या रमाला तर मग मी काही सोडणार नाही. तर कावेरी म्हणते की असं काही नाही आहे का, खूप जीव लावतात सगळंजण तिला आणि प्रेमसुद्धा करतात, आता तर ती पूर्ण रमून गेली त्या अर्थामध्ये. तर दुसरीकडे आता रमा बाळ झोपत नसतं, तो बाळ रडतंय म्हणून ती त्याला घेत असते. तर अक्षय तिची गंमत पाहतोय, तो एकही शब्द बोलत नसतो. रमाचं पूर्ण वेळ अर्थाकडेच लक्ष असतं. त्यानंतर रमा म्हणते की अर्था काही झोपत नाही आहे आणि अक्षय तुझीही झोप होणार नाही कारण ही कंटिन्यू रडते, त्यापेक्षा मी हिला बघते, तू जातोस का? तेव्हा अक्षय म्हणतो की हो, ते तुला बोलायची गरज नाही आहे, मी हॉलमध्ये जाऊन झोपतोय, असं म्हणून अक्षय बाहेर निघून जातो आणि त्याला हॉलमध्ये सोफ्यावरच झोप लागते. आता तो तर गाढ झोपलेला असतो, मात्र रमाला काही बाळ झोपू देत नसतं. अर्था कंटिन्यू रडते आणि रमा तिला उचलूनच फिरत असते, तरी बाळ काही शांत होत नाही. आता रात्रीचे 3 वाजले तरीही बाळ झोपलेलं नसतं. रमा त्याला बेडवरती खेळवत असते, तरीही काही बाळ झोपायला तयार नसतं. आणि मग अचानकच अक्षयला जाग येते आणि बाळाच्या आवाजाने तो विचार करायला लागतो की म्हणजे अजून अर्था झोपलेली नाही आहे, ती तेव्हापासून जागीच आहे का? त्याला आता रमाची काळजी वाटू लागते, म्हणून आता तो उठतो आणि रमाच्या रूमकडे जायला लागतो. तेव्हा इकडे रमाला खूप आळस येत असतो, तिला खूप झोप येत असते आणि आता सकाळ झालेली आहे, 6 वाजलेले आहे, तेव्हा ते बाळ झोपतं आणि मग बाळ झोपले म्हटल्यावर रमालाही डोळा लागतो. अक्षय रूममध्ये येऊन बघत असतो तर रमा झोपलेली असते आणि मग अक्षय म्हणतो की सकाळी हिला झोप लागली, आता काय करू? तर दुसरीकडे सर्वजण रमाच्या चहा नाश्त्याची वाट बघत असतात. शशिकांतचा खूप संताप होतो, तो जोराजोरात ओरडत असतो, कुठे गेला चहा? नाश्ता येणार आहे की नाही आज? रमा काय करते? बाळाच्या नावाखाली झोपा तर नाही ना काढते? आता बाळ आले तर मग घरातली कामं कोण करणार आहे? करणार नाही आहेत का रमा ही कामं? तर सीमा म्हणत असते की हो असं काही नाही आहे, थांबा नाही करत असेल ती, येईल. तर अक्षय म्हणतो की नाही, ती नाही येणार, कारण की ती झोपली आहे, बाळाने तिला रात्रभर जागवलं होतं.
आणि मग आई आजी म्हणतात की काय गरज होती बाळाची जबाबदारी घ्यायची? आपल्याला पेलवत नाही आहे तर मग करणार काय? हां, नाही बोलायचं होतं ना तेव्हाच. म्हणजे घरातली कामं आता होणार नाही आहे का वेळेत? फक्त बाळालाच बघायचं ठरवलं आहे का रमाने? रमाकांत म्हणतात की असं नको बोलू आई, तिने ही जबाबदारी खूप विचार करून घेतली आणि आता लहान बाळ आहे म्हटल्यावरती थोडंफार लेट होणारच ना. शशिकांत म्हणतोय म्हणजे नुसतं बाळाला घेऊन बसायचं काम करणार आहे का ती? मग घरातली नाश्ता पाण्याची सोय आपण बाहेर करायची आहे का? आता नाश्ता मी बाहेर मागवू का? तर अक्षय म्हणतो की तुम्हाला जसं वाटत असेल तर तसं करा, कारण तुम्ही एकाच माणसाला दोष देऊ नका. लहान बाळाला सांभाळणं ही खूप मोठी जबाबदारी आहे. तर आई आजी म्हणतात की म्हणूनच मी सांगितलं होतं की एवढी मोठी जबाबदारी घेऊ नकोस. मी बोलवलं होतं ना त्या बेबीसिटरला, काय गरज होती तिच्यासमोर शहाणपणा करायची? आता मी काय करणार आहे? तर शशिकांत म्हणतो की अरे अक्षय, तुला कळतं का कशाला जबाबदारी घ्यायची? नसले ते उद्योग कशाला करायचे? नाही पेलवत आहे तर तेव्हाच बोलायचं होतं ना. आणि मग आता हे नाटकं सगळे कोण बघणार आहे? सर्वांना सामोरं जावं लागेल ह्या गोष्टीला. बिना नाश्ता पाण्याचं मी बाहेर जाणार का आता? अक्षय म्हणतो तुम्हाला जर एवढाच त्रास होतोय ना, स्वतःच्या हाताने बनवा बरं, बनवून बघा एक दिवस स्वतःच्या हाताने बनवलं तर काय बिघडलं? तर आता आई आजी म्हणतात की तुम्ही जरा शांत बसतात का, मला डायनिंग टेबलवरती वाद नकोय. आणि त्या म्हणतात की बघू रमा येते की नाही, मला बघायचं आहे. त्या रमाला जोराजोरात आवाज देऊ लागतात, पण रमा मात्र बाहेर येत नाही. त्यांना खूप संताप होतो, त्या रागाने उठतात आणि इकडे रमाच्या रूममध्ये येतात. त्या बघतात तर रमाला गाढ झोप लागलेली असते, बाळही झोपलेलं असतं. त्या तिला आवाज देऊ लागतात की रमा उठ, किती उशीर झालाय. आणि मग आता रमाला दचकूनच जाग येते. तर त्या रमाला खूप ओरडत असतात आणि म्हणतात की ही काय वेळ आहे का झोपायची? मान्य आहे बाळ आहे, आम्ही काय पोरांना वाढवलं नाही का? मी तर बिझनेससुद्धा सांभाळायची आणि तुला तर फक्त बाळाची जबाबदारी दिली आहे, तेही तू पूर्ण करत नाही आहे. मी आधीच बोलली होती तुला ही जबाबदारी जमणार नाही, तेव्हा घेतली कशाला रमा ही जबाबदारी? अगं बाहेर सगळे वाट बघताय चहा नाश्त्याची, कधी देणार आहेस तू? बाहेर बघ किती मोठा प्रॉब्लेम झाला आहे ते. आता रमा खूप घाबरते आणि घाईने उठून म्हणते की आई आजी खरंच सॉरी, मला कधी झोप लागली कळालंच नाही, मी जाते आता पटकन नाश्ता बनवते. आणि समोरून अक्षय येतो आणि रमाला थांबवत असतो आणि आई आजींना म्हणतो की अगं आई आजी, मी तुला सांगितलं होतं ना की तिला सकाळी झोप लागली आहे, बाळाने तिला रात्रभर झोपू दिलं नाही, त्यात तिचा काय दोष आहे? तर आता आई आजी खूप चिडतात आणि म्हणतात की आलास का बायकोच्या दुकानावर पांघरून घालायला? अरे जेव्हा तेव्हा बायकोला असं पाठीशी घालण्यामध्ये तुला खूप चांगलं वाटत असतं ना, पण हे चुकीचं आहे. जिथे बाई जी चुकली आहे ना ते तिने मान्य करावं, तिच्या चुका आहेत ना अक्षय, तर तुला मध्ये बोलायची गरज नाही आहे. अक्षय म्हणतो की मी मध्ये बोलत नाही आई आजी, मी पाहिलं आहे ती रात्रभर जागी होती आणि आता तिला झोप लागली होती. तेवढ्यातच इथे आता शशिकांत येतो आणि रमाला पाहून म्हणत असतो की ताटाखालचं मांजर, काही जमत नाही तर कशाला नसले उद्योग करायचे? आपल्याला जबाबदारी झेपवत नाही आहे तर एवढी मोठी जबाबदारी कशाला घेतली आहे? म्हणजे आता आम्ही उपाशी राहायचं का? सर्व नाटकं आहेत नाटकं, कामं करायची नाही आहे ना म्हणून बाळाच्या नावाखाली इथे झोपा काढायचं काम चाललेलं असतं. जातो मी बाहेर, बाहेर खाईल ना मी. आता रमाला खूप वाईट वाटत असतं आणि दोघंही आई आजी आणि शशिकांत रागानेच बाहेर निघून जातात. इकडे अक्षयला खूपच वाईट वाटत असतं रमाबद्दल. तो रमाला धीर देत म्हणतो की रमा, मला माहीत आहे तू रात्रभर झोपलेली नाही आहेस आणि तुला आता झोपेची खूप गरज आहे, त्यामुळे तुला कोण काय बोललं आहे ना याचा विचार करू नकोस आणि आराम कर. तर रमा म्हणते की माझं चुकलं, मी नव्हती घ्यायला हवी एवढी मोठी जबाबदारी. मी तर आईच्या मायाने तिला जीवच लावणार होती, पण मला नाही वाटत आहे मला ही जबाबदारी झेपेल. खरंच अक्षय, मी नाही सांभाळ करू शकत अर्थाचा. आणि मग आता इकडे रात्रीचे पुन्हा 12:30 वाजलेले असतात, तर बाळ खूप रडत असतं. अक्षय आजसुद्धा बाळाच्या आवाजाने हॉलमध्ये येऊन झोपलेला असतो. त्याला गाढ झोप लागलेली असते. तर रमा बाळ झोपत नाही आहे म्हणून त्याला खेळवत असते, त्याला उचलूनच ती त्याला खेळवत असते. आता थोड्याच वेळात अक्षयला जाग येते आणि मग रमा बाळ झोपत नाही आहे म्हणून त्याला झोळीत टाकते. तितक्यातच अक्षय तिला बघायला येतो आणि म्हणतो की रमा, आज पण बाळ नाही झोपलं का? रमा म्हणते अहो झोपतच नाही आहे ती. आणि मग म्हणत असते की अहो आवाज नका ना करू, तुमच्या आवाजाने पुन्हा उठेल ती. एकतर तिचा झोपायचं टायमिंग बदलला आहे, आता तिला झोप येते आणि तुमच्या आवाजाने पुन्हा उठली ना तर 1.5 तास ती रडत बसेल. अक्षय म्हणतो की हॉलमध्ये घेऊन जाऊ का मी तिला? तर रमा म्हणते नाही, तुम्ही बाहेर जाऊन झोपा. आणि मग आता 6 वाजलेले आहेत सकाळचे, तेव्हा अर्थाला झोप लागली आणि मग अर्था झोपली आहे तर तिला झोका देता देता रमालासुद्धा झोप लागलेली असते. अक्षय आजसुद्धा सकाळी येऊन बघतो तर रमा झोपलेली असते. अक्षयला तर आता चिंताच वाटू लागते की आज पण आता कालसारखंच होईल, कोणालाच नाश्ता मिळणार नाही वाटतं, म्हणून तो रमाला आवाज देत असतो. तितक्यातच रमा खूप घाबरूनच उठते आणि म्हणते की अय्या, मी झोपली होती, मला झोप लागली होती का? सॉरी हां. आणि मग ती म्हणते की खरंच किचनमध्ये खूप काम करावं लागेल, नाही तर कालसारखं झालं तर अक्षय, मी जाऊ का? अक्षय म्हणतो काहीही गरज नाही आहे त्याची, तू झोप जरा, झोप पड बरं, तुला झोप लागलेली नव्हती रात्रभर, मला माहिती आहे, तू आराम कर, मी बघतो बाकीचं. तरी रमा म्हणते की नाही अक्षय, बाहेर कालसारखं पुन्हा आज वाद होईल. अक्षय म्हणतो की बरं 10 मिनटं झोप बस, मी तुला 10 मिनिटांनी उठवेल, तू झोप. रमा म्हणते खरोखर मला 10 मिनिटांनी उठवाल ना, मग मी पडते. असं म्हणून रमा आता झोपत असते. तर अक्षय तिला काळजीपोटी तिच्या अंगावर पांघरून टाकत असतो आणि मग रमा पुन्हा म्हणते की मला 10 मिनिटांनी नक्की उठवा. तर अक्षय आता खूप काळजी करत असतो रमाची. तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आज सर्वजण चहा नाश्त्याची वाट बघत असतात. तर अक्षयने सर्वांसाठी चहा आणि नाश्ता बनवलेला आहे आज. आणि तितक्यातच रमा तिथे येते आणि म्हणते की तुम्ही का केलं ते सर्व, मला उठवायचं ना. अक्षय म्हणतो का रमा अक्षय काही वेगळे आहेत का? जर बायकोने एक जबाबदारी स्वीकारली आहे तर दुसरी जबाबदारी नवऱ्याने स्वीकारायचं हे कर्तव्यच आहे ना. मग माणसांनी नाश्ता बनवला तर काय बिघडलं? आणि मग त्यानंतर आई आजी खूप रागाने अक्षयकडे बघत असतात. तर अक्षय म्हणतो की तू जर जबाबदारी स्वीकारली आहेस बाळाची तर मग त्याच्यासोबत मी सुद्धा तुला पाठिंबा देणार, मी तुला सपोर्ट करणार. तर प्रेक्षकांनो, रमाने जी जबाबदारी स्वीकारलेली होती ती जबाबदारी आता अक्षयने सुद्धा ॲक्सेप्ट केलेली आहे. तर आता पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. रमा अक्षय मिळून अर्थाचा सांभाळ करणार का हेच आपल्याला पाहायचं आहे. तर पाहत राहा muramba आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी ऑल वर क्लिक करा. धन्यवाद.